मित्रांनो, कृत्रिम वाळू उत्पादनासाठी 50 संस्थांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे लाभ देणार आहेत आणि परवानगी दिली जाणार आहे, त्यांचे अर्ज घेण्याची सुरुवात झालेली आहे. हे अर्ज आपल्याला mahakhanij.maharashtra.gov.inच्या वेबसाईटवर जाऊन करायचे आहे. मित्रांनो, हे अर्ज करण्यासाठी काय लागणार आहे? तर यामध्ये गट क्रमांकाचा नकाशा, सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड, MPCB म्हणजे महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाचं सर्टिफिकेट, त्याच्याबरोबर NA आणि उद्योग आधार आणि त्याची काही फीस जवळजवळ मला वाटतं 560 रुपये काहीतरी फीस आहे. ही आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन करताना आवश्यक असणारी गोष्ट आहे. ही जी एम सँड ज्याला म्हणतो आपण मॅन्युफॅक्चर्ड सँड, याच्यासाठीची ही जी काही स्कीम आहे ही खूप विस्तृत आणि ह्या स्कीममध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि शासन यासाठी इन्सेंटिव्हसुद्धा देणार आहे. तर मित्रांनो, अर्ज करायला आता.